तर आता बुलेटिनमध्ये एक धक्कादायक बातमी समोर येते वसईमधून. वसईमध्ये एका सरकारी ration दुकानातील धान्यामध्ये उंदराची विष्ठा आढळून आली आहे. तर ससूनवर या ठिकाणी गावातल्या ration दुकानामध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे महिला वर्गातून संतापाची लाट उसळली आहे. तर हे ration दुकान बंद करण्याची मागणी सुद्धा या महिलांनी केली आहे. दरम्यान ससून वघर या गावामध्ये जीवन छाया फाउंडेशन या ration दुकानातनं धान्याचं वितरण केलं जातं. गेल्या अनेक दिवसांपासून अशाच प्रकारे निकृष्ट दर्जाचं धान्य वितरित होत असल्याचा आरोप या महिलांनी केला. तर याच प्रकरणाच्या चौकशीचे आदेश आता वसईच्या तहसीलदारांनी दिले.
नवघरला आल्यापासून हेच चालू आहे. एकही महिना नीट ration मिळालेलं नाहीये आणि अर्धा दिवसच देतो तो, एकही दिवस अख्खा देत नाही ration. तो दोन गावांनाच ration वाटतो, तरी पण त्याचं धान्य नीट आम्हाला मिळत नाही. तर आम्हाला सरकारकडनं एवढी मागणी आहे की हे ration दुकान आम्हाला बंदच करायचं.
हे धान्य आम्हाला असं गुरांना गुरं नाही खाणार असं धान्य देतात आम्हाला. हे धान्य हे कोण खाणार असं खातो आम्ही. हे धान्य आम्हाला खायला घालतात आणि लेंड्या ते दगड कोण खाणार? हे ration नाही आम्हाला, दुकान हे परवडत नाही आम्हाला, आम्ही नाही जाऊ शकत तिथे, बंद पाहिजे आम्हाला.